मी Arun Ghodake, Shivchintan. जिंजी काबीज केल्यानंतर तेव्हाचा एक जेज्यूट गृहस्थ त्याने लिहून ठेवले आहे की तो लिहितो, शिवरायांनी जिंजीचे राज्य घेतल्यावर हिंदुस्थानात यावनी बळ लक्षात घेऊन त्यांच्या सर्व एकवटलेल्या सामर्थ्याचाही प्रतिकार करता यावा म्हणून बंदोबस्त करण्यास सुरुवात केली. यावनींना या राज्यातून घालवून शिवरायांनी आपला उद्देश सिद्धीस नेण्याकरता निसर्गातच दुर्जय आणि दुर्गम असलेल्या जिंजी किल्ल्याची पुन्हा डागडुजी सुरू केली. पहिले तट पाडून नवे तट व बुरुज बांधले. ते अशा कौशल्याने बांधले की ते काम हिंदी लोकांचे नसून युरोपियन लोकांचे असावे असे वाटत असावे. काही जुने निरुपयोगी किल्ले पाडून त्यांनी कित्येक नवे डोंगरी किल्ले आणि भुईकोट किल्ले बांधले. पाश्चात्यांच्या पद्धतीचे अवलंबन करून त्यांनी मोठे खडक फोडले, तलाव बांधले, युद्धोपयोगी व इतर इमारती बनवल्या. या कामी त्यांनी आपल्या प्रजेकडून आणि युद्धातून मिळवलेली अपार संपत्तीसुद्धा खर्च केली आणि जिंजीसारखा किल्ला अभेद्य केला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.